नमस्कार. ठरलं तर मग ह्या मालिकेमध्ये आज आपण पाहत आहोत, इथे सायली जेव्हा अस्मिताला दूध देते दरवेळेप्रमाणे ती काहीही नाटकं न करता घटाघट दूध पिऊन टाकते आणि तिचं कौतुक मग इथे सायली करू लागते. दरवेळेला तुम्ही किती चिडचिड करायचे, ह्या वेळेला किती समजदार झालात, आई होणारे म्हणून का? त्यावेळेला ती म्हणते, आधी चिडचिड करत होते, मग माझ्या मैत्रिणीशी बोलले, मला जरा शांत वाटलं. तुझ्याकडे आहे का गं तुझ्याशी हक्काची एखादी मैत्रीण? त्यावेळेला ती म्हणते, नाही, माझी कोणीच मैत्रीण नाही, आश्रमात नेहमी कामामध्येच वेळ गेला, कधी मैत्री करायला वेळच भेटला नाही. अस्मिताला फार वाईट वाटतं. मग ती म्हणते, तू माझी मैत्रीण होशील? हे ऐकल्यावरती खूप आनंदाने सायली तिच्याजवळ जाते आणि तिला म्हणते, मी माझ्या आयुष्यात कधीही कुणाशी अशी मैत्री केली नाही. जर तुम्ही माझी अशी जिवलग मैत्रीण होणार असाल, ज्याने तिच्याशी बोलल्यावर सगळे दुःख कमी होणार असेल, तर मला नक्की आवडेल तुमच्याशी मैत्री करायला. आणि मैत्रीचं फूल देत ती तिला माझी ही मैत्रीण झालेलं मला आवडेल असं सांगते आणि दोघीजणी एकमेकींना मिठी मारून मग आनंदाने रडू लागतात आणि आपली मैत्री आता इथून पुढे कधीही तुटणार नाही असं एकमेकींना सांगू लागतात. इकडे महिपत आणि नागराज यांच्या बाबतीत आता एक प्रिया खुलासा काढण्याचा प्रयत्न करत असते. हे दोघंजणं माझ्या विरोधात काही कट रचतायत का? सकाळी सकाळी जाऊन ती नागराज काकाला डोकं लावू लागते. त्यावेळेला नागराज काकाला म्हणतात, तुला काय वाटतं, तुला तुझ्या आईवडिलांनी घरात घेतलं आहे म्हणजे ते तुझ्यावर इतके प्रसन्न आहेत का? आधी त्यांच्याशी नीट चार शब्द बोलून तरी दाखव आणि जर त्यांना खरं तू त्यांची खरी मुलगी नाही तर ते तुला एक मिनटंही डोळ्यासमोर धरणार नाही, तुला एक मिनिटाच्या आत घराबाहेर काढतील. त्यावेळेला ती म्हणते, मी माझं पाहून घेईल, तुम्ही तुमचं बघा. आणि इतके कॉन्फिडंटली हे नागराज बोलताय म्हणजे नक्कीच माझ्या विरोधात काहीतरी कट रचतंय, हा डाऊट आता इथे प्रियाचा क्लिअर झाला. इकडे मात्र त्यांनी पाटीलला धारेवर धरलेलं असतं. पाटलाकडे इतकी महत्त्वाची माहिती आहे आणि तो देत नसतो. त्याचा मोबाईल ट्रॅप केल्यानंतर त्याच्या मोबाईलमधनं कळलं की त्याच्याकडे एक महत्त्वाची माहिती आहे आणि तो पैसे घेऊनच महिपत शिकरेंची लॉटरी लागली आहे. बायकोला सांगतोय की मी तुला AC घेऊन देईल, नेकलेस करून देईल आणि हे सगळं महिपत शिकरेंच्या लॉटरीमध्ये करून देईल. हे सगळं सत्य जेव्हा महिपतला कळतं तेव्हा महिपत त्याला धमकी देऊ लागतो, जर तू सत्य आमच्यापर्यंत दिलं नाही तर आम्ही तुला तुझा जीव घ्यायलाही मागे पुढे पाहणार नाही. तर तुला काय वाटतं, सत्य सांगायला हवं की नाही? तो सांगत नसतो, मला अजून काही माहिती मिळाली नाही, मी मिळाली की सांगेल तुम्हाला. पण आता इथे महिपत त्याला मारण्यासाठी धमकी देऊ लागतो. तो खूप घाबरतो, सॉरी सॉरी म्हणू लागतो आणि सांगतो, मला थोडीशी माहिती मिळाली आहे, अजून बाकीची काढायची आहे, ती माहिती मिळाली की मी पूर्ण माहिती सोबतच देतो. पण इथे महिपतला विश्वास नाही, जे अर्धी माहिती मिळाली ती सांग. मग खिशातनं तो कागद काढून देतो ज्याच्यामध्ये इथे प्रियाची माहिती असते. ती एक चोर प्रवृत्तीची मुलगी आहे हे त्या केसमध्ये त्यांना दिसतं. चोरट्या मुलीचा हा रेकॉर्ड आहे, ही मुलगी चोर घराण्याची आहे, हे सत्य आता महिपतला इथे पाटीलकडनं कळतं. आता त्याची खरी आई कोण हे शोधून काढ, नाही तर तुझा जीव एक मिनिटात मी घेऊन टाकेल, अशी महिपत इथे पाटलाला धमकी देतो आणि लवकरात लवकर खुलासा काढतो मी असं म्हणत त्याला ते सोडतात. इकडे अर्जुन माहिती काढण्याचा प्रयत्न करत असतो सायलीच्या लहानपणीची. तो इथे विचार करत असतो की काय केलं म्हणजे माहिती काढता येईल. कुठल्याही प्रकारची आपल्याला हरवल्याची बातमी सापडत नाही आहे. मग ती मुलगी स्वतःहून कोणतरी सोडून गेला असेल का? पोलिसही म्हणतात हे सगळं शोधणं फार अवघड आहे, 20 वर्षापूर्वीची घटना आहे. इथे चैतन्याला असं वाटत असतं की ती बहुतेक कोणतरी तिला आणून सोडलेलं असेल. पण इथे अर्जुन म्हणतो, कुसुमताई म्हणतात की ती चांगल्या घराण्याची मुलगी दिसत होती आणि ती इथे कोणतरी सोडून नव्हतं गेलेलं, ती सापडलेली होती, रडत होती, ती बिथरलेल्या अवस्थेत होती. आता इकडे इथे सायलीला फोन करून अस्मिता विचारत असते की तू कुठे आहेस, तुला ना घरच्यांसाठीच वेळ असतो, स्वतःसाठी कधी जगतीस की नाही. आता इथे अस्मिताने आईला सांगितले, दरवेळेला बिचारी सायली आपलाच विचार करत असते, कधी अर्जुनसोबत एकांतात वेळ घालवत नाही. तुम्ही माझ्यासोबत माझ्या सासूबाईंना भेटायला माझ्या घरी चला, आपण सगळे तिकडेच वेळ घालूया आणि ह्या दोघांना इथे निवांत वेळ भेटेल. आणि विमल तूही चल. तर विमल म्हणते माझ्या बहिणीच्या घरी मग मी जाते ना, जायचं ते तर मीही तिच्यासोबत थोडा वेळ घालवून येईल. ठरलं तर मग सगळ्यांनी आपापलं काम आवरा आणि पटापट निघा बरं सायली यायच्या आत, असं म्हणत ते सगळे निघू लागतात. इथे नागराजला पुन्हा एकदा डिवचण्यासाठी प्रिया आलेली असते आणि प्रियाला आता इथे नागराज सांगू लागतो, तुला काय वाटतं महिपतची आणि माझी मैत्री अशी साधीसुधी मैत्री आहे का? अगं आम्ही एकमेकांसाठी जीवाला जीव देणारे आहोत. तेव्हा ती म्हणते मी बनवलेला व्हिडिओ आहे ना लक्षात, करू का व्हायरल? त्यावेळेला तो म्हणतो माझा व्हिडिओ किंवा तुझा व्हिडिओ व्हायरल करायचा असेल तर नक्कीच कर, पण मी तुला एक माहिती सांगतो, तू जेव्हा पोलीस स्टेशनमध्ये पोलिसांच्या कोठडीत होती ना त्या वेळेला इथे अर्जुन तुझी बालपणीची माहिती शोधत होता, सायलीची माहिती शोधायला गेला, तिथे मी तिथे फोटो बदलला, तिथे तुझा फोटो लावला आहे. आता इथे अर्जुन कसून चौकशी करतोय तुझ्या लहानपणीची माहिती काढण्यात, तुझे लहानपणी खरे आई वडील कोण होते हे शोधून काढण्यात. आता ते लवकरच मिळतील, ते मिळाले की आपण दादाच्या समोर आणून ठेवूया तुझे खरे आई वडील. कसं वाटतंय तुला? आता इथे ती गाठोडे पटापट शोधायला हवे, आदलाबदली करून ठेवावं लागेल, नाहीतर माझं गाठोडं हे माझ्याकडे येईल आणि मला हे सगळेजण घरच्या बाहेर काढतील. घरी जेव्हा सायली येते तेव्हा घरात कोणीही नसतं. विमल सांगत असते की सगळेजण अस्मिताताईच्या घरी गेलेत आणि मला माझ्या बहिणीकडे जायचं आहे अर्जंट, त्यामुळे तुम्हीच घरी या, दोघंजण आहात, घर व्यवस्थित सांभाळा, येते मी संध्याकाळपर्यंत म्हणत तीही घरातनं चटकन निघून जाते. इथे सायलीला डाऊट येतो, काहीतरी विचित्र आहे, हे सगळेजण ठरवून गेले असतील, मला नेलं नाही कोणी. आणि अर्जुन म्हणतो हो तुझ्या बाबतीत खूपच अन्याय झाला. तर मग दोघंजणं दिवसभरात काय काय घडलं एकमेकाशी बोलत असताना अर्जुन सांगतो तुझं गाठोडं सापडण्याचा मी खूप प्रयत्न केला पण मला भेटत नाही, पोलिसांना तुझी माहिती भेटत नाही. मग ती म्हणते माझं गाठोडं हे प्रियाने 100% लपवलं असेल, ते कसं शोधायची ती आयडिया मला माहिती आहे. आता दोघांनी प्लॅन करून इथे प्रियाला सांगितलं की गाठोडं मिळालं आहे तुझंही आणि सायलीचंही. हे ऐकल्यानंतर इथे प्रिया बिथरते, बिथरलेल्या अवस्थेत ती नक्की काहीतरी चूक करणार. दोघंजणं घरातच लपून बसतात आणि तिच्या रूमच्या बाहेर ती हळूहळू येते, आतमध्ये जाते तिचं गाठोडं शोधण्यासाठी.
अर्जुनच्या घरी अश्विनच्या रूममध्ये तिने जे लपवलं होतं ते अर्जुनला आधीच मिळालेलं आहे आणि तिचं गाठोडं तिथे नसतं, ते हरवलेलं असतं हे तिच्या लक्षात येतं आणि ती पळणार तेव्हा रूमच्या बाहेर कोणतरी आलेलं असतं. आता इथे अर्जुन आणि सायलीला प्रिया रंगेहात दिसणार आहे. चला तर मग चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटू. धन्यवाद.